त्यांचे त्यांनी सकाळी सात वाजता लोक तोंड धुत होते त्यावेळेस हे त्यांचे त्यांनी सकाळी सात वाजता लोक तोंड धुत होते त्यावेळेस हे मादरचोद लोकांच्या घरी पैसे घ्यायला येत होते. माझ्या आईचं माझ्या आईचं कमरेचं ऑपरेशन आहे, दोन लाख माझे दहा लाख रुपये असताना सुद्धा दोन लाख रुपये दिले नाही मादरचोदांनी. तर संपूर्ण मॅनेजर सगळे फोन बंद करून बसलेले लपलेले होते, त्यांना पोलीस डिपार्टमेंटने उचललं पाहिजे, नाही तर आम्ही असं समजू का तुम्ही त्यांच्याकडून काहीतरी लाच घूस अटक करीत नाही. हा. तर या मादरचोद मॅनेजर लोकांना जर अटक नाही केली तर पोलीस डिपार्टमेंटला म्हणा त्यांना आमच्या हातात द्या, आम्ही त्यांना मादरचोदांना दाखवतो.
अर्चना कुठे सुद्धा एक.
आणि ही ही आई झाली अर्चना कुटे, हिला सुद्धा हिला सुद्धा अटक करा. आणि ह्या ह्या हरामखोर सुरेश कुटेला तुम्ही अशी सुरक्षा देऊ नका, घरचं जेवण देऊ नका.
बोला. सुरू का सर?
त्याला मादरचोदला दाढीचा एक केस वाढून देत नाही तो, त्याला हरामखोरला रोज ब्लेड लागतं. बस. यानंतर.